खऱ्या अर्थानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीन उमेदवार आम्ही या ठिकाणी उभं केलेले आहेत आणि ह्या तीन उमेदवारांच्या प्रचारासाठी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या व महिला महिला प्रदेशाध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर या ठिकाणी आल्या होत्या आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी जे उमेदवार म्हणून उभा केले त्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज रुपालीताई सारख्या स्टार प्रचारक म्हणून या ठिकाणी येतेत आणि पंढरपूर शहरातल्या तमाम जनतेमध्ये एक संवाद साधला, तीन उमेदवारांसाठी आशीर्वाद मागितला. हे आमच्यासारख्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी खूप मोलाचं आहे, कारण ज्यावेळी कार्यकर्ता निष्ठेनं काम करतो त्या निष्ठेला कुठंतरी बळ देण्याचं काम हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतो आणि भविष्यातही करेल असं मला वाटतं. कारण आजच्या घडीला ज्या पद्धतीनं ताई पंढरपूर शहरात आल्या आणि पंढरपूर शहरातल्या तीन प्रभागामध्ये मग प्रभाग क्रमांक एक एक असेल, प्रभाग क्रमांक तीन असेल आणि प्रभाग क्रमांक सतरामध्ये ज्या पद्धती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर श्री सौ मंदाताई धोत्रे असतील, संजय बाबा ननवरे असतील आणि प्रभावती सुडके असतील, ह्या ज्या उमेदवार म्हणून उभ्या आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी ताई आल्या आणि ताईंनी आम्हाला भरपूर वेळ दिला आणि ताईंच्या पदयात्रेमध्ये ज्या ज्यावेळी ताई महिलांशी संवाद साधत होत्या त्यावेळी महिला अत्यंत म्हणजे सुखावत होत्या आणि कशा पद्धतीनं एक लाडकी बहीण आपल्या भेटीसाठी आले अशा पद्धतीचं आनंद त्या मतदारामध्ये ताईंच्या येण्यानं त्यांच्यावर दिसत होता. त्यामुळं मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिन्ही उमेदवार, ज्या आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय कल्याणराव काळेसाहेब असतील, जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश म्हणजे उपाध्यक्ष समाधानदादा काळे असतील, यांनी ज्या पद्धतीनं आमच्यावर विश्वास टाकून ह्या उमेदवारी दिल्या त्या उमेदवारा त्या ते उमेदवार शंभर टक्के निवडून येतील आणि नागरिक त्यांना शंभर टक्के विकास कामास विकास कामे करण्यासाठी संधी देतील आणि दिलेल्या संधीचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही हे आम्हीसुद्धा जनतेला कामाच्या माध्यमातून दाखवून देऊ, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. मी प्रभागामध्ये फिरत असताना ताई ज्यावेळी समोर जात होत्या म्हणजे नागरिकांना अभिवादन करत होत्या आणि म्हणजे उमेदवारांसाठी आशीर्वादरूपी मत मागत होत्या, त्यावेळी अनेक महिलांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता आणि एक आशा होती की बाबा लाडकी बहीण आपल्याला भेटीसाठी आली की त्यांच्या भगिनीसाठी त्यांच्या बंधुरायासाठी ताई आपल्याला हक्काचं मत मागते. त्यामुळं मला विश्वास आहे की शंभर टक्के पंढरपुरातली सुज्ञ जनता या तिन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला विजयाचा कौल देतील. कारण पंढरपूर शहरासाठी असेल, एक पंढरपूरचं एक दक्षिण काशी म्हणून पंढरपूर शहराला ओळखलं जातं. खऱ्या अर्थानं तीर्थक्षेत्र जिथं रोज लाखो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. मग अशा वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही ज्या ज्यावेळी अजितदादांकडं कामे घेऊन जातो आणि त्या त्यावेळी अजितदादा सकारात्मक विचार करून आम्हाला न्याय देण्याची भूमिका भूमिका घेतात. त्याच पद्धतीने महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून पंढरपूर शहरासाठी जो काही विकास निधी आला आहे त्या विकास निधीच्याच जोरावर जनता आम्हाला सक्षमपणे आशीर्वादरूपी आमच्या तिन्ही नगरसेवकांना नगरपालिकेच्या भवनात पाठवतील अशी मला खात्री आज रुपालीताईंच्या येण्यामुळं मला वाटते. कारण रुपालीताई म्हणजे लाडकी बहीण म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आणि एक कर्तृत्ववान स्त्री म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, अशा रुपालीताई आज पंढरपूरला आल्या हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि आमच्या तिन्ही उमेदवारांना खऱ्या अर्थानं हत्तीचं बळ आल्यासारखं आम्हाला जाणवतं.